सामाजिक भान जपून आपली संस्कृती परंपरा कायम राखणारा दहीहंडी उत्सव अशी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या दहीहंडी उत्सवाची ओळख आहे. यंदाच्या दहीहंडीचे हे 16वे वर्ष असून यंदाही त्याचे भव्य स्तरावर आयोजन करण्यात आल्याची माहिती शहर प्रमुख रवी पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली. तसेच सामाजिक उपक्रमासोबतच यावर्षी युवा वर्गासाठी अनोखी रील स्पर्धा हे यंदाच्या उत्सवाचे आकर्षण असणार आहे. दहीहंडी हा महाराष्ट्रातील एक प्रमुख उत्सव असून गेल्या 2 दशकांपासून त्याला अतिशय भव्य स्वरूपात त्याचे साजरीकरण केले जात आहे. उद्या सोमवारी 26 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जयंती असून मंगळवारी 27 ऑगस्ट रोजी गोपाळकाला उत्सव होणार आहे. शिवसेना शहर शाखेची दहीहंडी ही कल्याणातील प्रमुख दहीहंडी उत्सवापैकी एक समजली जाते. या ठिकाणी आपली सांस्कृतिक परंपरा सोबतच सामाजिक भानही जपण्यात येते. दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या या दहीहंडी उत्सवातून अनावश्यक खर्च टाळून समाजातील गरजू व्यक्तींना, देशासाठी लढताना वीरमरण आलेल्या सैनिकांच्या कुटुंबाला, नैसर्गिक आपत्तीग्रस्त गावकऱ्यांना आर्थिक मदत करण्यात आली आहे. यावर्षी अपघातात निधन झालेल्या साई भक्तांच्या मुलांच्या शिक्षणासाठी ची जबाबदारी शिवसेना शहर शाखेतर्फे उचलण्यात आल्याची माहिती यावेळी शहर प्रमुख रवी पाटील यांनी दिली. तर दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या युवकांचा विचार करता यंदा प्रथमच अनोख्या मोबाईल रील स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी शिवसेना शहर शाखेच्या दहीहंडी उत्सवाचे मोबाईल चित्रीकरण करून ज्या स्पर्धकांच्या रीलला सोशल मीडियावर लाईक्स, कमेंट्स आणि व्ह्यूजसारखी अधिक पसंती मिळेल त्यांना रोख बक्षिसे देण्यात येणार आहेत. या स्पर्धेसाठी नियुक्त जजेसकडून सहभागी स्पर्धकांच्या रील्सचे कॅमेरा अँगल, क्रिएटिव्हिटी आदी प्रमुख घटकांचा विचारही केला जाणार आहे. या रील स्पर्धेतील प्रथम विजेत्याला 25,000, द्वितीय विजेत्याला 15,000 आणि तृतीय विजेत्याला 11,000 रुपयांचे बक्षीस देण्यात येणार असल्याची माहिती शहर प्रमुख रवी पाटील यांनी यावेळी दिली आहे. यावेळी शहर प्रमुख रवी पाटील यांच्यासह उपशहर प्रमुख सुनील खारूक, नितीन माने, रवींद्र कामत, दुर्योधन पाटील, विनोद गायकवाड, विभाग प्रमुख भाऊ व्यवहारे, मधु सातवे, उपविभाग प्रमुख कुणाल कुलकर्णी, शाखा प्रमुख संतोष घोलप, सागर जाधव, उपशाखा प्रमुख गणेश वेदापाठक, युवासेना सहसचिव प्रतीक पेनकर, भिवंडी लोकसभा विस्तारक सुचेत डांबरे, जिल्हा सचिव योगेश पाटील, उपशहर प्रमुख मेघन सल्पी, अनिरुद्ध पाटील, शाखा प्रमुख मंदार बेलोटे, उपशाखा ओमकार हारावडे, संतोष गडकरी, दिनेश पाटील, रवी सकपाळ, रामदास भालेराव, आशिष सकपाळ, सोहम बेनकर, भावेश चौधरी आदी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून मानाची दहीहंडी म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराज चौकांमध्ये ही दहीहंडी खूप मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरी करणार आहे. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी मंडपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्याची पाहणी करण्याकरता कल्याण शहरातील सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी आज आलेले आहेत. आणि दरवर्षाप्रमाणे ही हंडी खूप मोठ्या प्रमाणात या कल्याण शहरामधली नावाजलेली एक दहीहंडी म्हणून शिवसेनेची ओळखली जाते आणि दरवर्षी वेगवेगळ्या विविध सामाजिक उपक्रमातून या दहीहंडीचं एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि याही वर्षी तशाच प्रकारचे सामाजिक उपक्रम आणि दहीहंडीचा वेगळ्या प्रकारचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. यावर्षी एक विशेष अजून स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे, ते म्हणजे रील स्पर्धा. आजचं युग हे मोबाईल युग आलेलं आहे आणि प्रत्येकाला आपण कॅमेऱ्यामध्ये कैद झालो पाहिजे किंवा कॅमेऱ्यामध्ये कैद केलं पाहिजे अशी एक भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे आपण बघितलं, लहानातला लहाना 1 वर्षाचा मुलगा सुद्धा आज मोबाईल मागतोय. तर या स्पर्धेचं आम्ही मुख्य आकर्षण फक्त शिवसेनाची कल्याण शहर शाखेची हंडी हे ठेवलेलं आहे. त्यांनी तीच हंडीचं पूर्णपणे प्रक्षेपण करायचं आहे, रील्स तयार करायचे आहेत. ज्याच्या रील्सला जास्त फॉलोअर्स, ज्याच्या रील्सला जास्त रीच हे मिळतील त्याच्यातून त्यांची निवड केली जाईल आणि पहिलं बक्षीस 25,000, दुसरं बक्षीस 15,000, तिसरं बक्षीस 11,000 असं हे त्या रील बनवणाऱ्या जे काही मुलं मुली जे कोणी असतील त्यांना आम्ही देणार आहे. त्यांना प्रमाणपत्र, जे सहभागी होणार आहेत त्यांना प्रमाणपत्र पण आहे आणि स्मृतिचिन्ह पण आम्ही देणार आहोत.
शिवसेनेची दहीहंडी म्हटली की एखादा असा सामाजिक उपक्रम, मदतीचा उपक्रम दरवर्षी दिसतो. यंदा तो उपक्रम काय असणार आहे?
यंदा उपक्रम तुम्ही आता साई पालखीमध्ये तुम्ही तीन आपले टिटवाळ्यातील जे बांधव अपघातात मृत्युमुखी पडले त्यांचा शिवसेना कल्याण शहर शाखेने शाळेचा जो मुलांचा खर्च आहे तो आम्ही घेतलेला आहे आणि त्यांना आर्थिक मदत सुद्धा आमचे आमदार साहेब यांनी दिलेली आहे आणि आम्ही पूर्ण शाळेचा सामाजिक उपक्रमातून तो एक कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि त्यांना जोपर्यंत त्या मुलांना शिकायचं आहे तोपर्यंत शहर शाखा त्यांच्या फी आणि इतर खर्च हा करणार आहे.
Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.